Om Sairam, Ganesh Jyoti चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी बनवत आहे नीर डोसा. तर डोशाचे कसे अनेक प्रकार आहेत, तर त्यातलाच हा जो साऊथ इंडियन डिश आहे नीर डोसा, हा करण्यासाठी अतिशय साधा आणि सोपा असा डोसा आहे, पण अतिशय मऊ आणि जाळीदार बनतो. आणि आपल्या कोकणाकडे बघा याला ghavne म्हणतात, पण ह्याच्यामध्ये एक गोष्ट आपण ॲड केलेली असते, शिवाय त्यात भरपूर असं पाणी घातलेलं असतं, त्यामुळे त्याला नीर डोसा म्हणून ओळखलं जातं. तर त्यात कोणती गोष्ट ॲड केली आहे आणि शिवाय हे डोसे कसे बनवायचे ते आपण चला बघूया. तर इथे मी एक ग्लास भरून तांदूळ घेतले आहेत आणि ते आता मी रात्री भिजत घालते डोशासाठी. तर इथे व्यवस्थित असं तांदूळ धुवून घेऊया आपण आणि ह्याच्यामध्ये पाणी घालून भिजत ठेवूया रात्रभर. तर व्यवस्थित तांदूळ असे दोन तीन वेळा मी धुतले आहेत, आता हे तिसऱ्या वेळा मी धुवून घेते. इथे भरपूर असं पाणी घातलं आहे मी. आता हे रात्रभर किंवा चार पाच तास भिजलं तरी चालतं. तर मी ते आता रात्री भिजत ठेवलं आहे, तर सकाळी आपण हे वाटून घ्यायचे. तर इथे मी आता तांदूळ वाटून घेताना अर्धी वाटी ओलं खोबरं किसून घेतलं आहे आणि ते मी आता या तांदळामध्ये वाटून घेते. त्यामुळे डोसे कसे मऊ आणि छान होतात आणि चवीला पण खूप सुंदर लागतात. तर हे मिश्रण बघा मी आता वाटून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये पाणी ॲड केलं आहे. पाणी तुम्ही जास्तीचं एकदम घालू नका, कारण बघा एवढी कन्सिस्टन्सी पाहिजे. पण ghavne बनवण्यासाठी जे बॅटर तयार करतो त्याचप्रमाणे हे बॅटर देखील करायचे, जेणेकरून आपण तव्यावर बॅटर घातलं की ते पूर्णपणे न हलवता पसरलं गेलं पाहिजे तव्यावर, इतपत पातळ बॅटर ठेवायचं. तसेच मी या बॅटरमध्ये एक चमचाभर मीठ घातलं आहे, मीठ चवीनुसार तुम्ही घाला. इथे मी हिरवी चटणी बनवली आहे आणि त्याला मी आता फोडणी देते. तर हिरवी चटणी तुम्हाला इडली आणि डोशासाठी आपण जी चटणी बनवतो तशीच बनवली आहे. तर आता मी बघा डोसे करून घेते. डोसे म्हणजे नीर डोसे म्हणतात त्याला. तर तव्याला बघा मी पूर्ण तेल लावून घेतलं आहे आणि त्यानंतर बघा अशा प्रकारे आपण डोसा घालायचा की जेणेकरून बॅटर पूर्णपणे तव्याला पसरलं गेलं पाहिजे आणि अगदी दोन तीन मिनटं असंच न हलवता शिजून द्यायचं. दोन मिनटानंतर बघा वरून पूर्णपणे बॅटर सुकलं जातं आणि आपोआप डोसा निघतो. तर अतिशय मऊ आणि जाळीदार बघा हाताने पण काढता येईल इतपत पातळसर डोसा होतो. तर आता सर्व डोसे मी असेच करून घेते. तुम्ही हा डोसा दोन्ही साईडने पण शेकू शकता.
तर हे नीर डोसे बघा किती मऊ आणि जाळीदार छान झाले आहेत, अगदी घावण्यासारखेच वाटतात ते. त्याच्यामध्ये आपण जर नारळाचा जो चव घेतला आहे, किस घेतला आहे, त्यामुळे ते अतिशय मऊ होतात आणि चवीला पण खूप छान लागतात. तर एकदा नक्की करून बघा. तसेच हे डोसे आपण सकाळच्या नाश्त्यासाठी अगदी झटपट बनवू शकतो. तर हे डोसे मुलांच्या डब्यालाही आपण देऊ शकतो. तर रेसिपी नक्की एकदा ट्राय करा आणि मला कमेंट्स करा की तुमचे डोसे कसे झाले. तर अशा साध्या सोप्या आणि नवनवीन रेसिपीसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ओम साईराम.